माझ्या तर ध्यानात नव्हतं, त्यांनीच कळ काढली.
बघितलं इकडे, बघितलं का? चौघ एकाच दिवाणवरती आहेत, पण चौघांच्या हातात मोबाईल आणि चौघ मोबाईल मध्ये व्यस्त आहेत.
सगळी बिझी, सगळी बिझी, एक सुद्धा बघायला नाही.
हा होय. काय पिल्या प्रियंका, आपण हळदी कुंकावरून आलो इथं, बघितलं का?
सगळे शेजारी
हा होय.
त्यांना दुटी वाटून दिली. दहा वाजेशिवाय कुणी जर मोबाईल खाली खाली टाकला पेमेंट एकाच सुद्धा भेटणार नाही.
नाही ना?
हा, नेट संपलं तरी मागणं उलटा करून बघायचं.
होय सासूबाई.
चालेल का मध्ये?
गरम किती कवर काढायचा, उलटा घालायचा, खाली फुकायचं पिकायचं काय करा, पण तास कंप्लीट झालं पाहिजे.
हा.
नजर इकडे नाही त्यात, नजर तिकडे इकडे बघा.
ओके, आली पाचवा मोबाईल घेऊन, बघितलं का?
हा.
हम्म?
तुमचा कुठे आहे?
हे आमचा
ओ बाबा बाबा. आता बाई आता काय, त्याला आपण फोटो काढू.
काय ते मोबाईल मोबाईल आमचं
चला आपला ताप आता येणार आहे.
होय, एक काम कर, लांब मोठं मोठं चार्जर आणून देईन त्याला तरी.
तुझा कुठे आहे मोबाईल?
आम्हाला मोबाईल नाही येत.
माझा मोबाईल घरी आहे, मी नाही आणला.
घरी होय. ओके ओके लागी.
काय जाऊ बापू, आम्हाला मोबाईल नाही येत एखादा.
तुझा कुठे आहे ग मोबाईल?
चार्जिंगला लावलाय.
चार्जिंग लावाय तिथं घेऊन बस की यांच्या जोडीला.
सगळ्यांना मोबाईल आहे, आम्हाला मोबाईलच नाही
हा नाही बसा की कोणीतरी अजून एखादं यांच्या जोडीला.
मोबाईल नाही आम्हाला, काय आपल्याला येतच नाही काय.
हा
येत नाही.
येतच नाही, अडाणी आहे तीच बरी.
येत आहे म्हणते. थांबा इकडे बघा, इथं मला बिग बॉस लावून द्या इथं ह्याच्यावर बिग बॉस.
हा
काय नाही खरं. प्रियंका तुझा मोबाईल.
पा
स्टेट बँकेत ठेवा.
पा पा
हो त्याची केस वल्ली हिने.
हिडो लावा म्हणावा, हिडो लावा,
हो हो का का आई हिने केस वल्ली.
हा
आग बघ
हिडो लावतात हे बघ.
कायची आहे ना.
शिकू आता हळूहळू.
शिकू शिकू तुम्हाला आता बाई मोबाईल चालवायला शिकू आपण.
चला आता मस्त पैकी आता एक आम्ही हे करतो प्रियंका मी
काय करता?
फुगं बनवून दे ना.
ह्यांना जाऊ दे की, ह्यांना जाऊ दे का, ह्यांचं
फोटो काढतो थोडा,
हा
बी काम आहे.
फोटो काढतो.
फोटो काढा, आम्ही जातो. आरतीचं पुस्तक घेतलंय, तिकडची आरती करायची अजून.
चला मी जाऊ का मग
हा तुम्ही कुठं जाता?
तिकडे तिकडे.
तिकडे येता?
हा
जायचं कशाने, गाडी उगा जागा नाही बसायला.
झोपा इथं महालक्ष्मीला तिथं दिवा इजून द्यायचा नाही.
पिवड्या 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 काय? चला जायचं का
दोन गाड्या त्या किती माणसं आहेत जायला?
दुर्गा?
तीन
आय उठा,
गाड्या किती माणसं?
काय उठा.
तीन सहा माणसं आहेत, सहा माणसं आहेत तिथं.
हा
सहा माणसं, सहा
एका दोन गाडी जमते.
हा बांधला.
सहा गाड्या असतील ना मग? सहा गाड्या
सहा गाड्या काय माणसाकडे एक गाडी असते काय?
हा काय काय
तो काय म्हणतात, सहा माणसं सहा गाड्या आहेत त्या काय?
सहा गाड्या.
सहा गाड्या वय, सहा गाड्या असल्या तरी घ्यायचं कोण? आपल्याला काय चालवा येतात वय? होय
चला बरं, चला जरा.
क्या उरकायचंय.
चला चला. ए फोटो काढ आमचं, चल तिकडं.
काढ फुटू पिल्या.
ते बायको परत म्हणलं जोब रुसन फिसन म्हणलं काढावं, दहा दिला येड्याच्या हातात द्यायचं वाढ तसं हो का, असं उभं राहायचं, एक दोन काढा निघून यायचं खुश तेवढ्यात, नाहीतर आठवडाभर माझ्या मागं लागल माहितीये का.
मला नाही हवं, तुम्हीच म्हणला.
मग
चावली पिवड्याला, चावली चावली. इतक्या उशीर तुला सापडली नव्हती काय? बास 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 बास.
सासूबाईला विचार की गणपती बसले आज किती दिवस झाले म्हणा.
गणपती बसला किती दिवस झालं?
अं, अं, आजपासून चार दिवस,
हा
चार दिवस
चार दिवस, चार दिवस, चार, चार, पाच,
चार दिवस का? बरोबर आहे का? हा
तिला आहे गप्प शिवाय
शनिवारपासून दिवस मोजा म्हणा.
शनिवारपासून दिवस किती झाले?
पाच, पाच दिवस.
गप्प अरे.
मोजा म्हणा, एक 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 करून मोजा म्हणा. मग एक एक करून मोजा. एक एक शनिवारपासून दिवस मोजा म्हणते. शनिवारपासून दिवस मोजा म्हणा म्हणते.
शनिवारपासून शनिवारपासून पाच दिवस,
मोजा एक दिवस, मोजा की
पाच दिवस बरोबर आहे की,
शनिवारपासून पाच दिवस.
मोजा एक दिवस
बरोबर
हा,
म्हणते.
बरोबर
एक दोन तीन चार, चार आणि पाच.
पण शनिवार उठते, पण शनिवारपासून शनिवार शनिवार रविवार मंगळवार बुधवार गुरुवार
शनिवारी उठते. हा, शनिवार आठ दिवस,
कसली गुटी?
शनिवार आठ दिवस, शनिवार आठ दिवस,
म्हणा की.
बरोबर.
बरोबर आहे.
शनिवार आठ दिवस.
अरे
शनिवार शनिवार आठ दिवस, ही शनिवार ती ती शनिवार,
हा
हा
आणि आज पाच दिवस झालेत बरोबर आहे का नाही?
मग आज आज चार दिवस झाले,
पाच दिवस झाले,
पाच दिवस नाही, चार दिवस झाले आज.
चार दिवस झाले का?
चार दिवस झाला आज गणपती बसलेले. ए जावाय, ए जावाय, चार दिवस झाले आज.
ए बावड्या गप बस. कृष्णा ए टकलिया,
शनिवार शनिवार गणपती बसले, चार दिवस झाले.
पोरं नाचवला दिवस घ्यायचं बघा लेकरांना.
ए काय नाही खरंय कालवा.
सकाळी ओय.
उठा उठा, तुमचं आहे का वर ध्यान? हा
अरे गेम घ्यायचा आहे.
कधी कधी?
तिथं हातरून टाका तुमचं चा कृष्णा चॅनल उद्या टाकाय काय नाही.
रात्रीच्या दहा वाजल्या बघ घड्याळ.
एक काम कर, ती माईक आण, समधीच घेऊ आपण, सुटी पण आहे पोरं पण तिथं एक काहीतरी टाक. एका मिनिट एका मिनिटात येत नाही.
सकाळ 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 होईल,
सकाळ मीच उठतो बाराला ताडे.
एका मिनिटात होईल का?
ओके चल
आई काय म्हणते ग?
बघ ना आता ह्यांची मजा तावा
माझं झोपितो.
येड्याने होत
थांब की ए, तिथं तू पण आहे गेम मध्ये. लगेच चॉकलेटचा पुडा आणतो की फोडतो. थांब. तिचा पूजाचा मोबाईल कुठे आहे?
घरी.
कर चालू लगेच.
हा इथंच आहे, घरी नाही.
ते आण फुग फुग आण.
मी मागाशी फोन लावला, मोबाईल इथंच वाजवतो या. मग तुमचं काय
थांब की काय सुद्धा नाही, निवांत. सागर एक मिनिट, शंभू ये इकडे चल.
जेवण वगैरे करून निवांत? ही एवढं आपलं आरतीचं पुस्तक जवळ ठेवा नीटनाटक, आपल्याला तिकडे घेऊन जायचंय आरती करायला.
ह्याच्यावर काहीतरी टाक टाकू दे मला चल.
तात्याचा उशीर झाला, फोन येतोय या लवकर म्हणून.
ठेव ना.
आ मीच ठेवू?
गेम घ्यायला लागलोय म्हणावं. काय तुला पण घेतो गेम मध्ये, थांब जरा.
काय गेम घेतोय आता?
बघ ना आता मज्जा.
मीच ध्यान करून दिलं. इतक्या होता का तुमच्या ध्यानात?
नाही
हो का कशी म्हणते हो?
बघा उडवलं.
सागर शिट्या
लेकरांनी निमा फोटो
सासूबाई आपण जाऊया प्राईट करत, चलत जाऊ चलत.
ती
चालत जाऊ.
हा ह्यांना येऊ द्या गाड्यांवरनं, मग जागा पुरण ह्यांना. हा आपण भैया तुम्ही मी सागर स्वीटी ह्यांनी निघूच.
तिकडनं धर, तिकडनं धर.
हा भाऊ बी येत्यान चलत.
भावड्या,
मध्ये.
हा
ती दोन्ही काढून साईडला टाक सारा.
मी लय फास्ट गाडी चालवतो, त्यामुळे मी आता सध्या गाडी रेस्ट घेतो.
दिवाणवरती घ्या.
हा, आणि तिकडनं धर.
चला. ए ए, काय चाललंय काय चाललंय ह्यांचं?
कुठं कुठं जायचं?
चला ये ये. ओके तिकडं आहे ती, बघ तिला बघ तिला बघ.
उठ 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 उठ, पल्ले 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 पल्ले.
ए तुमचं काय चाललंय?
तिचा फोटो काढायचा.
कुठं काढायच्यात होय?
तिचा घागरा घातलाय हो तिने.
द्यायचा आमचं मग झोपायचं.
चला इकडं आपला देव बाप्पा आहे आणि इकडं गणपती बाप्पा.
फोटो कसा काढायचा ह्यातनं? नाही का तसं फिल्टर सेव्ह करायचं का होतं
मोरया मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया
मनाने
नाही मी एकदा
मोरया.
तिथं उभा राहा. मला नाही माहित कसं काढतात इंस्टावर फोटो. बरं काढते चल.
आला का?
मंत्र दाबायचं.
उरका उरका लवकर, लय वेळ लय टाइम झाला.
हा ऐक नीट उभा राहा. हा
यांचं चाललंय बघा फोटो काढायचं. बावड्याचं तुझं काढायचं होतं राहिलं वय.
ते नीट कर. त्यांच्या आयुष्यात कधी फोटो काढतात का माझ्या संग? त्यांनीच कळ काढले, मला तुमच्या व्हिडिओत म्हणतात हिला नादी लावायचं.
आणि फोटो मग इंस्टाला युट्यूबला इकडं सगळं फोटो आहे ते कुठलं येतं स्टेटसला असतात.
जुनं आधीच आधीच जुनं कोणी टाका फिल्टर.
चला असू द्या, सगळ्यांचा चाललाय राडा कालवा धिंगाणा. पिवड्या आणू लागतील यापाटी स्वीटीला इकडं, कारण तिथं बावड्या म्हणतोय गेम घ्यायचा दिवाणवरती. आता कसला काय माहिती. बघितलं का?
ए, चॉकलेटचं पुढे तिकडं.
बघितलं? हो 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 सर सर म्हणल्या मध्ये मध्ये कशी येते तक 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 तक.
हा नीट उभा राहा.
हो दोघी पण आल्यात कशा.
चॉकलेट पुढं मागतोय सोमा.
चॉकलेटचा पुडा मागत.
त्रिशा कुठे?
चॉकलेटचं पुढं आहे की.
तिकडे.
तर आता आपल्याला एक गेम घ्यायचा आहे कृष्णा चॅनलला, कृष्णाच्या गमती जमती.
ए कृष्णा चल तिकडे.
आता
हाय माझ्याकडे पुढं, चल चल तिथं.
दहा वाजले दहा, आणि आता गेम घ्यायचा आहे.
ए चल तिथं.
तर बघा उद्या महालक्ष्मी जाते ना आपापल्या गावाला, आपल्या घरी जाते ना.
ए
आणि
आज चेहरा किती प्रसन्न हसरं वाटत.
उद्या आम्ही लय वेळा निरीक्षण केले माहिती नाही का, आम्ही घरी जिंतीला बसवतो ना, मग तेव्हा पण निरीक्षण केले की नाही का आलेल्या दिवशी म्हणजे असं इतकं टवटवीत असतो, पण जायच्या टायमा इतकं असं नाही का
ए चल की
हा
काय
राधू, चल की.
हा थांबा.
म्हणतात का त्याला,
हा
ए प्रियंका, चॉकलेटचं
सुकलेला असतो
चेहरा डोळं पाणवलेलं
पुढं कुठे?
म्हणजे हा पाणवलेला असतो.
असते तर.
तर आम्ही लय वेळा निरीक्षण केले आणि तसं खरं असतं, कारण आम्ही
चॉकलेटचं पुढं तिथं.
हा
चला हो चला हो हो तू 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 काय चाललं तू
आजीचा काढतो इकडे की आत्याच उभा राहा की.
हो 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 ही गण लावती, हो गण लावती या.
राधा आजीचा काढ.
लागला का? लागला?
आजीचा नाही का? हा
या आता इकडं या, आपण तिघीचं काढू.
हा तुम्ही तुम्ही काढा, मी व्हिडिओ काढते.
आत्याचं आत्याचे शूटिंग होते.
हा मी व्हिडिओ काढते.
राधा चल पप्पा हाका मारायला लागला. हा
सासू सुना काढतात बघा आता फोटो. राधिका त्यांचं फोटो काढते नाही, दोघी जण उभा राहिल्यात.
इथं फोटोचं याड नाही.
काढू
दिसतंय का महालक्ष्मी दिसते का?
दिसतंय का? आम्ही दिसतंय का?
दिसतंय दिसतंय दिसतंय. पूजाच पाहिजे होती ग, पूजाच नाही.
बघा की थोडासा कसं झालं.
मम्मी इकडे बघ ना.
ए, चॉकलेटचं पुडं कुठे आहे गं?
निघला का?
हाय.
चॉकलेटचं पुढं देऊन या. चला व्हिडिओला करते आता एंड. ह्यांचा असंच चालत राहणार
आता असं समोर काढ, तोंडावर आलाय,
नीट नाही आला ग.
ला कालवा राडा.
तोंडावर आलाय. हा.
प्रियंका, गेम घेतोय, चॉकलेटचं पुढं दे.
नाही आला.
चला बाय, गुड नाईट.
ती अजून दुसरं आणलेलं कुठे आहे? तू.